2012 ते 17मध्ये मी सोरेगावामध्ये भरपूर लाईट, जिथे लाईट नाही तिथे लाईटीचं काम केले, पाईपलाईनचं काम केलेलं आहे आणि जो महिलांचा समस्या आहे सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुसैफुल परिसरामध्ये मी ड्रेनेजचं काम केले, पाण्याचं काम केले, लाईटीचं काम केले. जे समस्या जे लोकांचं अडीअडचण आहे ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर हद्दवाडा भागामध्ये जास्त कामं असतात, कारण तिथं हद्दवाडामध्ये कामच कुठली झालेले नसतात. काँग्रेस सोडली म्हणजे असं नाही, कारण जिथे सत्ता आहे तिथे गेले तर लोकांचं समस्या सुटते आणि बजेटही मिळतो. त्याच्यासाठी लोकांचं कामं होण्यासाठी, आपल्या नागरिकांचा प्रश्न सोडवण्यासाठी सत्तामध्ये जावं लागतो. ते महापालिकेच्या अधिकाऱ्याने लक्ष जर घातलं तर ते 8 दिवसाचं पाणी 2 दिवसाआड का होईना होऊ शकतो. पण धुळे सोलापूर खूप खूप मोठा सोलापूर झालेला आहे, तिथे ST stand होण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. एक महिलांना जे कला आहे ते कलासाठी ते महापालिकेमध्ये जर बघायला गेलं तर भरपूर काही आहे, त्यांच्यासाठी मी खूप प्रयत्न करणार आहे महिलांसाठी खरं. आणि घरी बसल्या उद्योग करावा अशी मी विनंती करते महिलांना. जनतेने मला विकास करण्यासाठी परत संधी द्यावी. माझं चिन्ह आहे पंखा.
नमस्कार, IN Solapur news चॅनलच्या महानगरपालिकेचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. तब्बल 8 वर्षानंतर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लागली आणि अखेर या निवडणुकीकडं सर्व पक्षांचं लक्ष लागून राहिलं आहे. सोलापूर शहरातील अनेक विकास कामं असतील, रस्ते, पाणी, ड्रेनेज, याशिवाय उद्यानाचा भाग असेल, परिवहन असेल, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग अशा अनेक विविध विकास कामावरती आज चर्चा करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लागलेली असून या निमित्तानं आज आपल्या व्यासपीठावरती अपक्ष उमेदवार म्हणून शैलजा राठोड खुली चर्चा या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. ताई नमस्कार आपलं. आणि आपण जर पाहिलं, शैलजाताई राठोड हे गेली 2012 ते 2017पर्यंत सोलापूर महानगरपालिकेत त्यांनी त्यांचा कार्यकाल आहे आणि पूर्ण 5 वर्ष त्यांनी एक त्यांचा 5 वर्षाचा त्यांच्याकडे कामाचा मोठा अनुभव आहे. आणि आज या निमित्तानं शिवसेना शिंदेगट पुरस्कृत त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक रिंगणात आहेत आणि त्यांचा जो प्रभाग आहे, मागील जो प्रभाग आहे आणि आत्ताचा जो प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 23 या प्रभागातून त्या निवडणूक लढवित आहेत आणि जनतेचा मोठा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना आता प्रभाग क्रमांक 24मधून ते अपक्ष उमेदवार अर्थात शिवसेना शिंदे गटाचे पुरस्कृत उमेदवार म्हणून त्या निवडणूक रिंगणात आहेत आणि मागील 5 वर्षामध्ये त्यांच्याकडे केलेल्या कामाचा अनुभव मोठा आहे. आणि या निमित्तानं आज निवडणुकीला सामोरं जात असताना तरी आपण काय सांगाल, आपण जे 5 वर्षामध्ये तुमच्या प्रभागात जी कामं केली आहेत ती कोणकोणती कामं भरीव कामं आहेत आणि तुम्ही जनतेला या निमित्तानं काय सांगणार?
आज माझ्या प्रभागामध्ये 2012 ते 17 मी नगरसेविका होते. त्या काळामध्ये माझा भाग हादवाडीचा भाग आहे, जोळे सोलापूर हादवाडीचा भाग आहे. ते हादवाडा भागामध्ये खूप मोठी समस्या असते, पाण्याचे, ड्रेनेजचे, लाईटची, रस्त्याची खूप मोठी समस्या असते. त्या समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कामही केलेलं आहे. आता असं म्हणायला गेलं माझ्या प्रभागामध्ये त्यावेळेला 2012 ते 17मध्ये मी सोरेगावामध्ये भरपूर लाईट, जिथे लाईट नाही तिथे लाईटीचं काम केले, जिथे पाणी नाही पाणी देण्याचं काम केलेलं आहे, पाणी म्हणजे पाईपलाईनचं काम केलेलं आहे. आणि जो महिलांचा समस्या आहे सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि प्रतापनगरमध्ये एक असं एक मोठं एकदम पाण्यासाठी लोकांना प्रश्न पाण्याचं अडचणी होऊ नये, कारण भाग वाढत जातो, त्याच्यासाठी मी मोठी एक लाईन केले. कारण ते विजापूर रोडपासून प्रतापनगरपर्यंत ते 19 इंची पाईपलाईनचं काम केलेलं आहे आणि मोठी टाकी बांधण्यात आलेली आहे. आणि इंटरनल जो पाण्याचं पाईपलाईन आहे तेही बदलण्यात आलेलं आहे. कारण ते पूर्वी कसं प्रतापनगर छोटं गाव होतं, त्यावेळेला ते लाईन छोटी होती, ते मोठी लाईन टाकण्याचं काम केलेलं आहे. जिथे म्हणजे पाणी नाही तिथं पाणी देण्याचं काम केलेलं आहे. रस्ते नाही तिथं रस्ते बांधण्याचं काम केलेलं आहे. आणि सैफुल परिसरामध्ये मी ड्रेनेजचं काम केले, पाण्याचं काम केले, लाईटीचं काम केले. जे समस्या जे लोकांचं अडीअडचण आहे ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सोडवलेलं पण आहे.
ताई, आपण जर पाहिलं 1992ला सोलापूर शहराची हद्दवाढ झाली आणि तुम्ही जो जो भाग आहे तुमचा सगळा हद्दवाढ भाग आहे, हद्दवाढ भागात काम करत असताना आणि सभागृहात देखील तुम्ही काही महत्त्वाच्या विषयावर तुम्ही बोललेला आहात. हा निधी आणताना तुम्ही कशा पद्धतीने निधी आणला आणि कशा पद्धतीने कामं, विकास कामं केली किंवा निधी आणताना काय अडचणी आल्या का तुम्हाला, काय सांगाल याबाबत?
निधी आणताना असं ज्या वेळेला आमची सत्ता होती, त्या काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेला 1-2 वर्ष नगरसेविका होते, त्यावेळेला 1-2 वर्षच आम्हाला व्यवस्थित आमची सत्ता होती म्हणून कामं करता आलं. त्याच्यानंतर ना सत्ता बदलली त्याच्यामुळं, कारण ते नगरसेवकांचं फार बजेट कमी असतो, प्रभाग असतो मोठा, बजेट कमी असतो. जे बजेट वार्डवाईज असू द्या, भांडवली असू द्या, आणि जे शासनाचं बजेट आहे ते बजेटातून मी काम केलेलं आहे आणि वार्डवाईजमधून जेवढं होईल तेवढं काम केलेलं आहे. आणि मी असंही जे आमदार असतील त्या आमदाराच्या फंडातूनही काम केलेलं आहे.
हद्दवाढ भाग होता म्हणजे जिथं जिथं कामं म्हणजे बरेच कामं पेंडिंग होती, तुम्ही तिथं कामं केलेली आहेत.
हो,
हद्दवाढ भागामध्ये काय अशा अडचणी येतात काम करताना, काय सांगाल तुम्ही?
भरपूर अडचणी येतात हातवाडा भागामध्ये. खरं तर हातवाडा भागामध्ये जास्त कामं असतात, कारण तिथं हद्दवाढामध्ये कामच कुठले झालेले नसतात आणि कुठलाही नगरसेवक 100% काम करत नसतो, कारण नगरसेवकांची बजेटच फार कमी असते.
बरोबर.
त्या नगरसेवकांना आमदार पाहिजे, खासदार पाहिजे, तर ते बजेट असेल व्यवस्थित तरच कामं भरपूर होतात. आणि मी असं शासनाचं बजेटसुद्धा मी वापरून प्रयत्न खूप केलेला आहे कामाचं.
आतापर्यंत एक आपण प्रभागामध्ये या 5 वर्षाचा कार्यकाल तुमचा झालेला आहे आणि या एकंदरीत 5 वर्षाचा कार्यकाल असताना तुम्ही किती निधी म्हणजे किती कोटीचा निधी अंदाजे आणला असेल, काय आकडा तुमच्याकडे आहे?
नाही, मला आकडा नाही आठवते, पण मी असं काम केलं असं हिशोब पण मी नाही लिहून ठेवलेलं. जसं बजेट येईल तसं मी काम करत गेले, समस्या सोडवत गेले.
परंतु रस्ते, पाणी, ड्रेनेज हे बऱ्यापैकी कामं तुम्ही हद्दवाढ भागातली मार्गी लावलेली आहेत.
हो, केले, झालेलं आहे, झालेलं आहे, झालेलं आहे.
काय सांगाल आपण मागील वेळेस काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवलं होतात, निवडून आला होतात, यावेळेस पुन्हा अपक्ष म्हणून तुम्ही महानगरपालिकेत आला, यावेळेस कुठल्या पक्षाकडून आपण उमेदवारी मागितली होती आणि का डावललं गेलं तुम्हाला, काय सांगाल?
काय झालं, मी 23मधून आणि 24मधून मी मागणी केलेली होती BJPकडून, 23 आणि 24कडून फॉर्म भरलेला होता. पण मी एवढं काम करून पण आता मीच नाही आहे, मोठ्या मोठ्यांना पण पक्षाने डावलेलं आहे. पण मी 23चं काढून घेतला, 24मधून मी काढायचा प्रयत्न करत होते, पण जे शिंदे साहेबांचं काम बघून, शिंदे साहेबांचे जे उमेदवार आहे आणि माझं काम बघून मी जे 2012 ते 17ला जे काम केले आणि 12 ते 17मध्ये मी नगरसेविका आहे आणि काम केले एवढंच नाही आहे, मी असंच काम करतच राहिले, मी अजूनही काम करतच होते. कारण ते निधी नसलं तरी मी ह्याच्याकडून काम करत होते, महापालिकेकडून लाईटेचं म्हणा कुठलीही असं बारीक सारीक काम करत राहिले. त्याच्यामुळं ते उमेदवारांना असं वाटलं की बाबा तुम्ही ताई काढू नका, माझ्याकडे 2 दिवस सारखे आले की ताई तुम्ही परत घेऊ नका, आम्ही तुम्हाला शिंदे सेनेकडून पुरस्कृत म्हणून घेतो. म्हणून ते तिन्ही उमेदवार माझ्या मागं 2-3 दिवस झालं सारखं आले की ताई तुम्ही रिक्वेस्ट केली मला की ताई काढू नका, आपले पॅनल चांगलं होईल, कारण ते पण चांगले आहेत. राजेश काळेदादांनी कामं केलेले आहेत माझ्या पॅनलमध्ये आणि विकास कदम आहे, ते ॲक्टिव्ह आहे, तो भैया पण चांगला आहे, कामं करतात, शिकलेले आहेत. आणि सतीश मस्के हेही सामाजिक कामं चांगले करतात. आणि उषाताई काळे ह्या राजेश काळ्यांच्या मिसेस आहे माझ्या पॅनलमध्ये आणि मी. आणि नेहरूनगर जो आहे, नेहरूनगर आणि 24चा भाग तो माझा परिसर आहे, म्हणजे मी राहिलेला परिसर आहे आणि माझे नातलग आहे किंवा सगळे मी म्हणजे मी सगळ्यांचं सुखदुःखाला आलेले गेले, त्यांचे समस्या सोडवलेले, त्याच्यामुळं मला तिथूनही चांगला प्रतिसाद मिळतो आहे.
काँग्रेस आपण सोडली, काय कारण सोडण्याचं?
नाही, असं नाही आहे, काँग्रेस सोडली म्हणजे असं नाही, कारण जिथे सत्ता आहे तिथे गेले तर लोकांचं समस्या सुटते आणि बजेटही मिळतो. त्याच्यासाठी लोकांचं कामं होण्यासाठी, आपल्या नागरिकांचा प्रश्न सोडवण्यासाठी सत्तामध्ये जावं लागतो.
मग तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला होता म्हणजे?
भाजपमध्ये प्रवेश म्हणजे आमच्या आमदार साहेबांनी केले, दिलीप माने साहेब, त्यांच्याबरोबर आम्ही होतो.
हां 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 म्हणजे तुम्ही तिकीट मागल्यानंतर म्हणजे डावलण्याचं काय कारण तुम्हाला समजू शकलं का काय असं?
नाही, मला नाही माहीत, डावलले असं नाही आहे, पण काय त्यांना काय अडचण असेल त्याच्यामुळं ते झालं असेल असं.
हां, बरं. आपण जर पाहिलं एक सोलापूर महानगरातला एका 5 वर्षाचा अनुभव घेऊन पुन्हा आता तुम्ही पुढं 2026च्या निवडणुकीमध्ये आहात. आणि आपण जर पाहिलं पाणी पुरवठा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. अनेक प्रत्येक वेळेस निवडणूक आली की दररोज पाणी पुरवठ्याचं आमिष दाखवलं जातं, परंतु हदवाड भागात तर 8 दिवसाआड पाणी मिळतं आणि तुम्हाला नगरसेवक म्हणून या समस्यांना सामोरं जावं लागतं सातत्यानं. पाणी पुरवठ्याच्या महत्त्वाच्या विषयाबद्दल तुम्ही काय सांगाल? एवढे मोठे पाण्याचे स्रोत आपल्याकडे आहेत आज.
आहे. आता कसं आहे, महापालिकेच्या अधिकाऱ्याने लक्ष जर घातलं तर ते 8 दिवसाचं पाणी 2 दिवसाआड का होईना होऊ शकतो, कारण अधिकाऱ्यांच्या हातात आहे सगळं कामं करणं. आणि आम्ही आता मी जे प्रभागात फिरते, आता होम टू होम करते आणि काही ठिकाणी मिटिंग घेते. समस्या पाण्याची एवढी मोठी आहे, पाणी जरी असलं 8 दिवसांनी जरी दिलं तरी त्याला वेळ नाही आहे काही, कारण सुशिक्षित लोक सर्व्हिसवाले असतात, काही लोक म्हणजे बाहेर कामाला जाणारी महिला असतात, त्यांना रात्रीचं अवेळी पाणी येतो, वेळी अवेळी पाणी येतो, कधी रात्री 1 वाजता येतो, कधी कोणाचं पहाटेची 3:30ला येतो. हे बदलण्याचा प्रयत्न मी करणार आहे आणि करावंच लागतं.
आता ताई, तुम्ही या निवडणुकीला सामोरं जात असताना तुमच्याकडे एक काय अजेंडा आहे, जनतेला तुम्ही काय म्हणून मत मागताय, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही जनतेच्या समोर जाताय आणि जनतेनं तुम्हाला का म्हणून मत द्यावं याचं काय सांगाल याबद्दल तुम्हाला?
आता तुम्हाला सांगितलं, मी पाण्याचा एक विषय घेऊन जाणार आहे जनतेसमोर आणि जिथे व्यवस्थित कामं झालेली नाही ते कामं आता जे मी 24मध्ये मी 24मध्ये उमेदवारी घेतली ना, त्या ठिकाणी काही नगरसेवकांनी असं त्यांच्या नगरसेवक कोण आहे हे माहितीच नाही आहे, त्या लोकांना आधी नगरसेवक कोण होतं हे माहितीच नाही आहे. त्याच्यामुळं ते काम म्हणजे काम करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि दुसरी गोष्ट, आपला सोलापूर, जुळे सोलापूर एवढा मोठा झाला आहे परिसर की वाढतच चालले. सिटीमधले लोक तिकडे हादवाडामध्ये जागा घेऊन घरं बांधून राहिलेले आहेत, कारण जुळे सोलापूर खूप खूप मोठा सोलापूर झालेला आहे. तिथे ST stand होण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
ताई, अजून एक विषय खूप महत्त्वाचा, आपल्याकडे सोलापूर शहरामध्ये जर पाहिलं उद्यानाची अवस्था आपण पाहिलेली आहे, जे अनेक उद्यानं असे आहेत की बाबा ते ओसाड आहेत. हदवाड भागामध्ये उद्यानाची परिस्थिती काय आहे आणि तुम्ही ते एक ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, त्यांना एक मोकळा श्वास घेण्यासाठी उद्यानाची अतिशय आवश्यकता असते आणि हदवाड भागातल्या उद्यानाविषयी तुम्ही काय सांगाल, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
आता मी काल मीटिंग झाली आमच्या प्रभाग 24मध्ये, तिथे 2-3 ठिकाणी काही लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही जागा देतो तुम्हाला, आम्हाला त्यांनी म्हणजे तुम्ही आम्हाला ते डेव्हलप करून द्या, कारण आमच्या लहान पोरांना खेळायला वगैरे नाही आहे, ज्येष्ठ नागरिकसाठी म्हणजे वाचनालय नाही आहे, लांब जावं लागते, त्याच्यासाठी त्यांनी उद्यानाचं काहीतरी करा तुम्ही, आम्ही जागा देतो असं म्हणतात, त्याच्यासाठीही आम्ही प्रयत्न करणार आहे.
परिवहनची व्यवस्था आहे, आपण पाहिलं परिवहन विभाग. जर आज शिवाजी चौकातून तुम्हाला जुळे सोलापूरला जायचं तर रिक्षाने 100 ते 150 रुपये तुम्हाला मोजावे लागतात. आज परिवहनची बस तुमच्याकडे पोहोचलेली आहे का? काय अवस्था आहे परिवहनची आणि त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
आता परिवहन बस आमच्याकडे नाही आहेच हातवाड भागाला. परिवहन बससाठी प्रयत्न करावंच लागते, कारण आमचे मुली इकडे शाळा कॉलेजला येतात, त्याच्यामुळं त्यांना रिक्षाने किंवा कोणाच्या तरी गाडीवर किंवा सायकलीवर असं त्यांना यावं लागते. त्याच्यासाठी आमच्या जे शिकतात मुली किंवा महिला यांच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि सिटी बस त्यांना मोफत मिळेल का हेही प्रयत्न करणार आहे.
याच्याबरोबर महिलांचे देखील अनेक प्रश्न आहेत. महिलांचे जे प्रश्न सोडवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात? म्हणजे त्यांना रोजगार निर्मिती असेल, विविध रोजगार तुम्ही लघु उद्योग असतील यासाठी तुम्ही आणि बचत गटाच्या माध्यमातून देखील मोठे उद्योग आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण सुरू आहेत, त्यासाठी तुम्ही काय करणार?
हां, करतात. हो, मी आता महापालिकेमध्ये असं बघायला गेले तर भरपूर काही आहे महिलांसाठी उद्योग करण्यासाठी. त्यांना बचत गट म्हणा, म्हणजे प्रत्येक ब्युटी पार्लरसाठी महापालिका बजेट देते, त्यांना म्हणजे शिवण क्लाससाठी बजेट देते. म्हणजे प्रत्येक महिलांना जे कला आहे ते कलासाठी ते महापालिकेमध्ये जर बघायला गेलं तर भरपूर काही आहे. त्यांच्यासाठी मी खूप प्रयत्न करणार आहे महिलांसाठी खरं. आणि घरी बसल्या उद्योग करावा अशी मी विनंती करते महिलांना. मी स्वतःहून आज मीटिंगमध्ये मांडलेलं आहे. एका ठिकाणी माझी मीटिंग झाली अमृतनगरमध्ये, त्या मीटिंगमध्ये त्या महिलांना मी असं सांगितले की तुम्ही मला निवडून दिला तर मी माझं चिन्ह आहे फॅन, 3 बाण 1 फॅन, कारण मी शिंदे साहेबांचं काम खूप चांगलं आहे, त्याच्यासाठी मी पुरस्कृत त्यांच्या पक्षातून झालेली आहे. आणि शिंदे साहेबांचं एक शब्द असं वाक्य आहे, रडायचं नाही लढायचं, म्हणून आम्ही लढण्यासाठी तयार आहे. आणि त्या मीटिंगमध्ये त्या महिलांना मी एकच सांगितलं की मला एवढं समस्या सांगत होते महिला की आम्ही घरी बसलेले आहे, आम्ही गरीब आहे ताई, आमच्यासाठी काहीतरी उद्योग आणा. पण मी सांगितले की बाबा मी निवडून आले की मी तुम्हाला महापालिकेमध्ये भरपूर काही आहे बघायला गेलं तर, मग ते तुम्हाला उद्योग मी करायला देणार आहे. बचत गटमध्ये आहे, भरपूर बचत गट चालवतात, त्यांनाही चालवायला देणार आहे. काही पार्लरवाले आहेत त्यांनासुद्धा बजेट मिळतो.
तुम्ही आता या निवडणुकीला सामोरं जाताना एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही काय आव्हान कराल जनतेला, तुमच्या प्रभागातील जनतेला वगैरे काय सांगाल याबाबत?
मी माझ्या प्रभागातील जनतेला विनंती करते, हात जोडून विनंती करते की माझा शिंदे सेनाचा पक्ष आहे, लाडकी बहीण, कारण शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला लाडकी बहिणीची योजना आणलेली आहे, भरपूर काही योजना आणलेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा त्यांनी योजना आणलेल्या आहेत. म्हणून मी एकच विनंती करते 24मधले माझ्या प्रभागातले लोकांना, जनतेने मला विकास करण्यासाठी परत संधी द्यावी. माझं चिन्ह आहे पंखा, की माझं बाण माझे 3 बाण आहे आणि त्याच्यात एक फॅनचं चिन्ह आहे, ते फॅनचं चिन्ह आणि 3 बाणाला समोर बटन दाबून आम्हाला विजयी करा आणि मी तुमचं समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच या ठिकाणी प्रभाग क्रमांक 24मधून शिवसेना शिंदे गटाच्या पुरस्कृत उमेदवार शैलजाताई राठोड यांनी त्यांच्या प्रभागात गेल्या 5 वर्षामध्ये केलेल्या कामाचा आढावा, विकास कामाचा आढावा थोडक्यात या ठिकाणी सांगितला. आणि या 2026च्या निवडणुकीला सामोरं जात असताना त्यांनी प्रभागात आता यापुढील कोणकोणती कामं करणार आहेत किंवा जनतेच्या पुढं काय विकास कामं त्यांनी ठेवलेले आहेत आणि त्यांचा अजेंडा देखील काय असणार आहे. येणाऱ्या काळात प्रभागातील विकास कामं, रस्ते, पाणी, ड्रेनेज, देवाबत्ती हे ती कामं बेसिक सोयीसुविधा देणं त्यांचं आद्य कर्तव्य आहेत आणि त्यांनी दिलेले आहेत. याशिवाय त्या प्रभागातील नागरिकांना वेळेवर पाणी, 2 दिवसाआड पाणी पुरवठा व्यवस्थितरित्या कसा मिळेल यासाठी महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आवाज उठवून त्या प्रश्न मार्गी देखील लावण्याचं त्यांनी याठी आश्वासन दिलेलं आहे. याशिवाय महिलांच्या हाताला काम असेल, लघु उद्योग असेल, छोटे छोटे उद्योग, महिलांना रोजगार निर्मिती कशी करता येईल या निमित्तानं देखील त्यांनी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलेलं आहे. आणि एक त्यांनी या निवडणुकीला सामोरं असताना एक प्रभागातील मागील 5 वर्षात केली कामं आणि आत्ता पुढे ठेवलेला अजेंडा या सर्व विकास कामं पाहून पुन्हा एकदा आपल्या महापालिकेत संधी द्यावी असं त्यांनी या ठिकाणी सगळ्या मतदारांना आवाहन केलेलं आहे. तर ताई, आपण व्यासपीठावर तुम्ही आला त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आणि आपण पुन्हा भेटूया सोलापूर महानगरपालिकेचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये. नमस्कार.